कशी दिसतीये मी?
सुंदर.
हे बघा, अशा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Saksheemaheshgandhi तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते साक्षीची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्या मालिकेत लग्न सिक्वेन्स चालू झालेला आहे. आम्ही लग्न शूट करतोय. मेहंदी, पूजा, साड्यांची खरेदी, संगीत हे सगळं असणार आहे. हळद, आणि आम्ही खूप मज्जा करतोय. ही मजा तुम्हालाही पाहायला मिळणार आहे. सरप्राईजेस असणार आहेत, गेस्ट एंट्रीज असणार आहेत आणि आणि काय खूप सारी गंमत जम्मत असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि असंच प्रेम करत राहा. Love you guys. Hello hello hello. अरे वा, साड्यांच्या खरेदीचा कार्यक्रम चालू पण केला का तुम्ही? अंकल सॉरी, मला लेट झाला थोडा. तुम्हाला माहिती ना लिंक रोड. आणि कार्तिकी, जर तुझी इच्छा असेल तर तुला मार्ग मी दाखवतो.
मस्त वाटतं ना इथे.
काही कामधंदे नसल्यासारख्या आम्ही इथे दोघी बसलोय. तिकडे शूट कोण करतंय, काय चाललंय, काही आता पता नाहीये आम्हाला.
आयुष्याचा आनंद लुटतोय.
काय चाललंय तुझ्या आयुष्यात? पूजेचा सिक्वेन्स चालू असताना इतकी चंगळ होती, कारण खूप खाणं आलं होतं आणि आम्ही ते गुपचूप गुपचूप असं लपून छपून चोरून बिरून असं खात होतो आणि सगळेच खात होते. बघताना आमचे डिरेक्टर खात आहेत. <laughs> जेव्हा कॉम्बिनेशन सीन्स असतात ना, म्हणजे जेव्हा सगळे आर्टिस्ट असतात तर तेव्हा खूप मजा येते. तामझाम तर असतोच, पण आम्ही अशी मजा करत करत असं रीडिंग करत असतो आणि भारी वाटतं यार आम्हाला. आणि ही आमची रुची एक सतत झोपत असते, कारण ती डोंबिवलीवरून येते आणि डोंबिवली टू मालाड म्हणजे बापरे अडीच तीन तास लागतातच तिला पोहोचायला. आणि हे काय मज्जा घेतात आता तिची सगळे इकडे.
दोघे एकमेकांकडे बघतात, तो मोमेंट.
हो करून रिहर्स केली आहेस तू? ती करून दाखव.
केली केली गाणं म्हणून.
दाखव. अं, काय ते गाणं?
रफ्तार होले होले कसं आहे?
रफ्ता होले, ते सेमच आहे. रफ्ता रफ्ता होले होले दिल को.
गुरुजी, तुम्ही प्रत्येक वेळा त्याच्या हातून झाल्यानंतर म्हणता की चला पूजा संपन्न झाली. चिटिंग आहे ही. पूजा माझी आहे.
आम्ही आम्ही आ पॅकअप आमच्या दोघींचा. सो गाईज, आमच्या सेटवर हे दादा येतात समोसे घेऊन. दादा हाय करा. आणि हे सहकुटुंबाला पण यायचं. सो आम्ही तेव्हापासून ओळखतो. तर एखाद दिवस चीट मील केलं तर चालतं, चीट डे नाही करायचा. एखादं चीट मील केलं तरी चालतं. सो हे तू खाऊ शकतो.
नाही नाही, मी हे नाही खायचं, अजिबात नाही खाणार.
आता तुला खावं
अजिबात नाही खाणार.
मान राख, म्हणे मान राख, म्हणे मान राख, मान राख. गाईज,
त्याचा प्रॉब्लेम असा आहे की ते खूप चांगलं लागतं.
Hi guys,
Love you guys.
Good morning सगळ्यांनी केलं. Good morning, good morning,
good morning guys.
पूजेचा सिक्वेन्स संपलाय. आता उद्या मेहंदीचं शूट करणार आहोत आम्ही. थकायला झालंय. बघताय ना, श्रद्धा म्हणजे श्रद्धा आहे आमची. आता जायचं घरी, आवरायचं, जेवायचं आणि झोपायचं आणि उद्यासाठी रेडी होऊन पुन्हा यायचं. बाय गाईज, मेहंदीसाठी सेटअप रेडी आहे. Hi guys.
किसी का बस हो गए.
तो आपल्याला हळदीला वगैरे
हळदीला तेच कानातले बरोबर आहेत तुझे.
ते काढलेत ते का? ऐक ना अं, खुशी, अशी ज्वेलरी आणि जी इथे इथे लावायची आपल्याला.
मग पार्टिशन हेच करणार बोल पटकन,
नाही नाही, आपण आलियासारखा तो पट्टा.
हम्म. हा हा हा.
सगळ्यांनी इथे स्वानंदी आली.
स्वानंदी आलीस? अगं पटकन ये, मेहंदी.
बोल.
हो, तुला सांगणार बोलायला त्यांची. ए आधीचे क्यू द्या ना, कुठे गेली जस्सी?
बेबी, बेबी.
माझ्या झंचूला मंचू काढते.
Hi guys.
Hi guys, माझी मेहंदी काढून झालेली आहे गाईज.
आणि कुणी काढली आहे मेहंदी?
फातिमाने माझी मेहंदी काढली आहे गाईज.
पियू, इकडे बघ.
Ready sir.
पोपट रंगवे ना या मेहंदीने तुझा मी. ए, आवाज खाली कर, आवाज खाली कर तू. कोणी वाटलं वाटतं का? ए, आवाज खाली कर.
काय चाललंय हे? मेहंदीच्या कार्यक्रमाला आलात का तुम्ही? आणि हे असं भांडताय? कमीत कमी घरात.
I mean मला असं म्हणायचं होतं की अ, मला असं म्हणायचं होतं की अ, सुजीत तुमचा बेस्ट फ्रेंड आहे ना, मग आता तुमच्या बेस्ट फ्रेंडच्या लग्नात तुमच्या हातावर नवरी इतकी कमाल मेहंदी असलीच पाहिजे ना, काय बरोबर की नाही सायली? हं?
अ, बरं चला जाऊया.
हो हो हो. मी मी कोण घेते.
गाईज, आता मी हळदीसाठी रेडी झाली आहे. तुम्ही अ, साड्यांचे फुटेजेस पाहिले, त्यानंतर पूजा पाहिली, मेहंदी पाहिली आणि आज आहे हळद. तू वेडा आहेस काय? काय करतोय अरे सुजीत, खाली हळद चालू आहे आणि तुझी लाईफ आणि तुझी लाडकी बायको हळदीसाठी.
खूप प्रेम आहे, त्यामुळे माझ्या हातावर चुकून मणीचं नाव लिहिलं गेलं होतं आणि ते सुजितरावांना दिसू नये म्हणून आम्ही काहीतरी अं, करतोय त्याला हाईड करण्यासाठी आणि मी दिव्यावर असा हात जाळलाय. सो ही सगळी पोरांची मेहनत, देव करो तुम्हाला चांगला अवॉर्ड मिळो ह्याच्यासाठी.
आणि तो दिवा मी लावला होता ना?
हो, तूच. तू दिवा
बापरे बापरे, हो दिव्याचं कौतुक कर तू प्लीज.
दिव्या हा दिवा तिनेच लावला होता, वात तिने लावली होती आणि तिचे तेलही मी लावलं.
तुम्ही भिजू नका ना, तुका कपडे.
कुत्र्याची शेपूट आणि माणसाचं कसलं हाड रे?
अ, कार्तिकी मॅम, कार्तिकीला लावू दे ना, बहीण आहे ना तिची. जा.
आणि लढा थुंकला तर हेल्मेटची काच लावलेली होती, तो हातच थुंकला म्हणे.
Three four.
मागे जा आणि मी घेतला.
म्हणजे इथे ते आपण काय काय छेडे कोणी, म्हणजे I am only his girlfriend, इथे रिव्हील झालं तर रोम रोमात मी, तो तो एक्सप्रेशन आपल्याला कॅप्चर करायचं की मीच आहे त्याची गर्लफ्रेंड त्या हिशोबाने. And roll and sound.
तार छेडी कुणी रोम रोमातुनी, तार छेडी कुणी रोम रोमातुनी.
प्रीत झंकारते आज माझ्या मनी.
कॉपीराईट्स येऊ नयेत म्हणून या व्हिडिओसाठी हे गाणं क्षितूने गायलं होतं. क्या बात है, मस्त ग. नाटक किंवा एकांकिका चालू होण्याआधी आपण कसे विंगेत उभे असतो, आपल्या पोटात गोळा आलेला असतो, विपुलकडे बघून मला तसंच वाटत होतं.
सरपंच आला इकडं, हा शिवाची सिरियल सोडून इकडे काय करतोय? ह्याला काय कामं नाहीत काय? उठसूट इकडे येतोय. साहेब अहो आमच्यामुळे तर तुमचं हे होतंय, आम्ही आलो ना, हे घ्या गिफ्ट. साहेब बोले तू इथं काय करतोयस? अहो साहेब विषय आहे का, तिकडे दिवस भरत नाही म्हणून मी इकडे येतो.
येस, सो आजपासून लग्न सराई सुरू होते. लग्नाचं शूट आम्ही आजपासून करतोय. आज उद्या परवाचे दोन तीन दिवस असणार आहे आणि खूप मज्जा करणार आहोत. सगळ्या फंक्शन्समध्ये जशी केली मज्जा तशी. त्यामुळे एपिसोड्स बघा, हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आमच्यासोबत मज्जा करा.
असं आलास इकडे, इकडे आलास आणि स्वानंदी दिसली. हा स्वानंदी दिसली. फातिमा अं, जेसी तू पुढे ये, इथे इथे येशील आणि वाव स्वानंदी किती छान दिसते असं म्हणशील आणि सगळे उभे राहतील.
नवरीला झाली आहे लगीन घाई, नवरी स्वतःच्या मुंडवळ्या स्वतः बांधती. हाय गाईज, कशी दिसतेय मी?
हाय गाईज, गुडघ्याला बाशिंग बांधून गाईज उभे आहेत.
कशी दिसतेय मी?
सुंदर.
हे बघा, अशा प्रकारे मी आणि माझं बाळ तयार झालेलं आहे.
दीपन दादा.
इथे घेऊ बघा,
काय
इकडनं वर घे.
मी लावलाय, छान लावलाय मी.
हम्म.
सगळ्यांचं काम लागतं, तिवारीचं पण काम, आमचं पण काम घे.
बघ. हो, परफेक्ट आहे ना?
मिलिंद सर उद्या नाही येत.
ना.
मग उद्या युनिट ऑफ आहे.
नाही, मी करणार.
पण तू काय काय करणार? तू एडिटिंगला पण जाणार आहेस.
रेडी?
एडिटिंगला मी परवा जाईन. नाही, थांब.
हा, माझं पण काम.
साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ, गुलाबी साडी.
ओ.
बोला, नवरदेवाला बोलू.
नवरदेवाला बोलवून घ्या. दोन मंगलाष्टक झाली की नवरी मुलीला घेऊन या.
तू निघ. हे बोलायचं नाही आहे, हे हे बोलायचं तिच्या हातात करा दे. हा, आणि निघ. अशी वरनं गेली होतीस? ओके, नाईस. जा वरनं जा.
मम्मा, काय सुंदर दिसताय हो, खूप मस्त. अंकल, तुम्ही सुद्धा छान दिसताय. Hi guys.
Hi guys.
आशूने मला आरसा दिलाय, पिना दिलाय डोक्याला लावायला.
आशुनी आरसा का दिला पण?
बघायला तो म्हणाला थोबाड बघ.
So sad.
याची आपण पार्टी करू.
अरे वेडी आहेस का तू? पार्टी करण्यासाठी इकडे अख्खा माणूस दिला, मी बॅग दिली.
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणिं स्तेउरं. चला, आता वधूवराने एकमेकांना हार घाला. आधी वधूने वराला हार घाला, नंतर वराने वधूला हार घाला.
होल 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 हा.
त्यामुळे अजिबात कुठलेही एपिसोड मिस करू नका. खूप ट्विस्ट असणार आहे, खूप मज्जा असणार आहे, त्यामुळे सगळे एपिसोड्स बघा. सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या. Thank you very much guys. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.